नमस्कार, यस न्यूज महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
ज्या हिरानंदानी पवई भीमनगरमधील झोपडपट्टी यांची झोपडपट्टी तोडलेली आहे, ते नागरिक आता रस्त्यावर अक्षरशः आलेले आहेत. त्या नागरिकासोबत आपण बोलणार आहात. मावशी, तुमचं घर तोडलंय, काय सांगणार आहात तुम्ही?
आम्ही 30 वर्षापूर्वीपासून इथं राहतो. आमचे लहान लहान लेकरं होते, आता लेकराला लेकरं झाले, तिसरी पिढी चालली आमची. तर आता आमच्या घरं तोडून आम्हाला रोडवर बसवण्यात आलेत, बेघर केलेत. आमची किती अवकाळा चाललेत. आम्हाला फक्त न्याय मिळून आमच्या घराला घर द्यावा आहे, आमची एवढीच हात जोडून विनंती आहे.
राहतो साहेब, 30 वर्षापासून राहताना आम्हाला राशन कार्ड काढू दिलं नाही हिरानंदनीनं, आम्हाला नळपट्टी घेऊ दिली नाही. त्याने टँकरचं पाणी आणून टाकायचे, आम्हाला हिरवगार पाणी कुठेला आणि होते कुठेला नाही आम्हाला माहित नाही. बीएमसीचं पाणी आम्ही पेलं नाही कधीच, 30 वर्षापर्यंत पाणी पेलं नाही बीएमसीचं. आम्हाला
लोक जिथे राहत होते तिथंच पाहिजे. आणि आमच्या मुलाला 10 वर्षाच्या मुलापासून जे मारलं ते त्यांना 70 वर्षाच्या बाईला मारलेलं आणि तेही पोलीस लोकांनी मारलं, लेडीज पोलीस नव्हते. आणि त्यांनी बाउन्सर आतमध्ये आमच्या दिशेला पाठवले आणि त्यांनी दगडफेक केली. त्यांनी आमच्या कैद केली की यांनी दगडफेक केली, त्यांनी मारहाण केली आणि घरात घुसू घुसू मारलं त्यांनी. आम्हाला घरातही जाऊ देत नव्हते, बाहेरही जाऊ देत नव्हते.
ज्या त्यांना विनंती करतो की त्यांनी थोडा आपला कॅमेरा झूम करावा आणि दाखवावा की कशा पद्धतीने मारहाण करण्यात आलेली आहे. त्या लोकांनी काही न करता त्यांच्यावर मारहाण केलेली आहे असा यांचा आरोप आहे. अजून आपल्यासोबत दुसऱ्या पण काही
ज्या घरामध्ये होतो तेच घर पाहिजे. आणि 51 मुलं आमचे कोर्टमध्ये कोंडून ठेवले विनाकारण, त्यांच्यावर केस टाकले, ते केस माघार घ्यावं आणि आमचे आम्हाला सुखरूप मुलं आमच्या आमच्या जवळ पाठवावं आणि आम्हाला घर द्यावं. आता आमच्या मुलांची शाळा चालू झाली, मुलं आमची शाळेत जात नाहीत, इकडे तिकडे फिरतात, त्यांची खायची सोय नाही, त्यांना रस्त्यावर काढलं, खायची सोय नाही आणि त्यांना पाणी सुद्धा नाही, टॉयलेट नाही, महिलांचा किती प्रॉब्लेम राहतो हे सर्वांना या शासनाला का कळत नाही? शासन काय करतं? झोपलंय का शासन? या बिल्डरने सगळं पोलीस ताब्यात घेतलं, बीएमसी ताब्यात घेतली आणि आमच्यावर अत्याचार केला. एवढा अत्याचार त्यांनीच आम्हाला इथं कोंडून ठेवलं, आम्हाला कागदपत्र करू दिले नाही, मुलांचा दाखला सुद्धा काढू दिला नाही. आता बोलतात की तुम्ही कायद्यानुसार चाला. कायद्यानुसार कसं चाला आम्ही? कारण आमच्याकडे कुठलाही प्रूफ नाहीये. अन्याय बेअन्याय काम करतात नाही. कानून कायदा तोडून त्याने 1 जून पासून ते तोडायचे कायदा नाही. तर बाबासाहेबांनी लिहिलेलं आहे की संविधानामध्ये 1 जून पासून ते 4 महिने कुठलीही झोपडपट्टी किंवा घर तोडण्यात येणार नाही. याने कानून कायदा हातामध्ये घेतला, त्यांच्याशी कानून कायदा त्यांना आहे, आम्हाला का नाहीये? आम्हाला रस्त्यावर आम्ही काय किडे माकोडे आहे का? भारताचे हे नाही का, नागरिक नाही का? नागरिक आहे ना.
का कुठले बाहेर देशातले नाही का कुठले काय नाही. आम्ही का चोरी केली नाही, आम्ही कुठे डाका केला नाही, आमच्या मुलांनी कोणाला बलात्कार केला नाही. का कशासाठी त्यांच्यावर आरोप एवढे टाकून त्यांना कोंडलं? ते आम्हाला सुरक्षित पाहिजे आमच्या जवळ आणि आम्हाला जिथं राहत होतो तेच आम्हाला घर पाहिजे. आमची एवढीच आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांना माझी कळकळीची विनंती आहे की आम्हाला न्याय द्यावा आणि तुम्ही न्याय दिल्याशिवाय, तुम्ही आमच्या सोबत असल्याशिवाय आम्हाला न्याय मिळणार नाही.
अक्षरशः आक्रोश करत आहे की न सांगता आम्हाला 3 तारखेला नोटीस देण्यात येते, 6 तारखेला तोडफोड होते. आता पावसाळ्याचे दिवस आहेत, आपण ज्या पद्धतीने बघतो की पूर्ण हा आपला जो एरिया आहे तोडण्यात आलेला आहे आणि लोक झोपडपट्टीचा आसरा घेऊन या रस्त्यावरती आहेत. लोकांचं म्हणणं हेच आहे की आम्हाला न्याय देण्यात यावा आणि त्यातील तर त्यांचं हे पण म्हणणं आहे की या प्रकाश आंबेडकर यांनी आमच्या हाकेला ओ देऊन इथे येण्याची विनंती करावी आणि आम्हाला योग्य ते असा न्याय द्यावा असं येथील लोकांचं म्हणणं आहे. बाळासाहेब इथे या ठिकाणी येतील का याचं पण आपण बघणार आहोत, बाळासाहेब येऊन इथे न्याय देतील का. धन्यवाद, सर्व लोकांनी आम्हाला प्रतिक्रिया दिलेली आहे. आपण आमच्या चॅनलच्या माध्यमातून हा व्हिडिओ सर्वांपर्यंत पोहोचूया आणि या लोकांना न्याय देण्याचा प्रयत्न करूया.